एक बार 5 रुपये, 3705 रुपये, 10 में 25 किती?
काय भाव लिहिला काय भाव दाखव. 400 किती गेला भाव? कुठं आहे तो भाव? कुठं आहे बघ, काय भाव गेला?
455.
455. ओके, 455 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
42.5, 43,
455 रुपये कॅरेट. नमस्कार, तुमचा आहे का? 4600ला 9 कॅरेट. शेड तुमचे आहे ना? तुमचे नाहीत. हे घ्या, काय आलं घ्या, लेबल घ्या. मग मंदी डायरेक्ट टाकलेले व्हिडिओ. आलो 2 मिनटं घ्या, थोडा व्हिडिओ भरू द्या. 511 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 511 रुपये कॅरेट.
माल आहे तो माल.
माऊली, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडा डाग लागलेला माल आहे. माल दाखवणं गरजेचं आहे. 2300ला किती कॅरेट आहे?
लेबल बघ ना.
7 आहे नाही?
7 जाळे.
हे इथं किती हां, ते मराठीत लिहिलं आहे.
7 कॅरेट. 7 कॅरेट 2300 रुपये.
2300ला 7 ना, म्हणजे 328 पडलं माऊली. अशा क्वालिटीचा, क्वालिटी अशी आहे थोडी, जशी क्वालिटी तसा भाव. हो सेट, एक मिनिट.
माल खराब झाले.
328 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा मोठा साईज वांगे पाहू शकतो मित्रांनो, आपल्या दादांनी आणलेले आहे.
हा हा हा
भाऊ नमस्कार. आज किती मोठी साईज माल किती कॅरेट आणले?
24 कॅरेट होते.
हा मोठी साईज माल म्हणजे काय भाव गेला आज?
210 रुपये गेला आणि लहान मधला 440 रुपये गेला.
कोणती मेघना आहे का? हां, हा 210 गेला नाही का?
हो हो.
मोठी साईज माल, मेघना व्हेरायटी, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मेघना वराडी,
ठीक आहे. आणि
पुणतांबा, डोणगाव, मोल्डे पाटील.
चांगला माल काय भाव गेला? चांगला 430 रुपये कॅरेट.
430 रुपये.
430, 440. कुठले गाव? गाव सांगा आता.
गाव डोणगाव बागतारा, आ तालुका वैजापूर.
तालुका? तालुका कोणता येतो? तेवढ्या दुरून आले.
हो.
जिल्हा छत्रपती.
संभाजीनगर.
ओके, धन्यवाद. तुमचं काय भाव गेला? सोबतच का?
सोबत आहे.
ड्रायव्हर आहेत का?
हे MPचे पाहुणे, आम्ही त्यांना वाट्याना लावलेले आहेत वांगे.
असं आहे का?
हो, 8 एकर वांगे.
चला चला, ठीक आहे. 490 पंचगंगा वांगे 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 490, 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 190 कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. 190 रुपये कॅरेट, 190.
आपले भाऊसाहेब काय म्हणतात?
240, 240 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 240, 240 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. जाड साईज आहे. 240 रुपये कॅरेट. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले 270, 270 रुपये कॅरेट. तुमचे आहे का? 270. रुशियन. चारच कॅरेट आणले का? किती तोडा आहे कारल्याचा? तोडा किती आहे? काय भाव गेला बरं? 300 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद. 300 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो भरती मित्रांनो कारल्याची. 550 रुपये कॅरेट नवीन व्हेरायटी दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 550 रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल झालेला आहे. नवीन व्हेरायटी दोडका. 800 किती गेलं दादा?
812.
सोराईट व्हेरायटी किती तोडा आहे?
पहिला तोडा.
एक नंबर भाव चांगला आहे. कुठलं गाव कोणतं आपलं?
होणार आहे.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 800 रुपये 12 ना? 812 सोराट. कलर आहे मालाचा भाव आहे. आता पुढची चक्कर कधी? उद्या.
नाही, परवा.
तर धन्यवाद. 812 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके व्हेरायटी माहीत आहे का? शाईन आहे का? 250 रुपये कॅरेट गेलं आहे. 250 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आणि हे 380 गेली. ही कोणती व्हेरायटी आहे? सागर आहे का? ही 380 गेलेली आहे. सुपर माल आहे. चला धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद. सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 410 रुपये कॅरेट, 410, 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे सागर काकडी. या इकडे या. सेठ नमस्कार. आज किती कॅरेट आणले काकडी? कोणती व्हेरायटी? सागर. आज आवक वाढलेली आहे. बरं, तुमच्या काकडीला काय भाव भेटला आज? 17. बघू आहे का लेबल? 1700ला 4 कॅरेट म्हणजे 425 रुपये कॅरेट. बाळू भाऊ तुम्ही का? माऊली गाव आपलं?
बाळूभाऊ ना तुम्ही? नांदगाव तालुका. धन्यवाद दादा. 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हो नमस्कार.
नमस्कार.
तुमची काय भाव गेली?
आपली 450 रुपये.
सेम असंच माल सागर होता ना?
हो.
चला चांगला गेला. तुमचं गाव?
कृष्णनगर, इगतपुरी.
तालुका? धन्यवाद. म्हणजे शेजार सेठ, तुमची काय भाव गेली काकडी?
हा, नमस्कार.
नमस्कार. काय भाव गेली आपली काकडी? किती कॅरेट?
5500 रुपये, 40 कॅरेट.
5000. 5000ला 10 कॅरेट लिलाव झाला असेल ना?
हो हो.
म्हणजे 500 रुपये पडली. कोणती व्हेरायटी दादा ही?
सागर.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
जोरण, दिंडोरी जोरण.
धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट, 500 round figure.
Round figure 500 रुपये.
ओके. फायदा नाही तर घरी गड. सेठ, ही पण सागरच आहे का? ही काय भाव गेली? 670. चांगली गेली. एकसारखा माल आहे. 670 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी 670 रुपये कॅरेट. दादू, किती जुना माल आहे हा? किती जुना माल आहे?
हो, आमच्या युट्यूबला घ्या ना,
किती जुना माल आहे? 400 किती गेला? बघू एकदा. 420 रुपये कॅरेट चायना काकडी.
घ्या ना आपला.
हा भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक हे हलक्या मालाचं होत्या थोडं.
हो, क्वालिटीच आहे मी.
420 रुपये कॅरेट चायना काकडी. तुमची काय भाव गेली दादा? नमस्कार.
750.
750. 750 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले माऊली आज?
17.
कोणती व्हेरायटी?
नेपियर, नेपर.
नेपर का इन्फिनिटी?
नाही नाही,
750 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठून झाले?
सेवन.
नाही ना, आहे ना. 800 किती?
800, 800.
820. धन्यवाद. गावाचं नाव सांगा.
पालडी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद. 750 रुपये कॅरेट नेपर व्हेरायटी नवीन आली. बघू एकदा. 8200ला 10 कॅरेट मित्रांनो, 820. हे का? नमस्कार. जुडसन ना? जुडसन. ओके. आज एक नंबर तुमचा आला गाड्या. चला चांगले गेले, बेस्ट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. घेतला ना त्याचं 820. हे घ्या. गाव कोणतं दादा आपलं? आडगाव हे जवळचे सर. धन्यवाद. 820 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 400.
400.
सेट व्हेरायटी कोणती हो? वनिता आहे का?
नाही नाही, इंचा छप.
हां, काल सांगितली तुम्ही. यांचा 56, 400 रुपये कॅरेट. अच्छा, चला चांगले गेले. माल एक नंबर आहे हा. दोन गिलक्यात भाजी होईल घराची. दोन गिलक्यामध्ये भाजी होईल. 400 रुपये कॅरेट.
किती कॅरेट आणले होते आज? आज किती कॅरेट आणले? 9 कॅरेट, 455. ठीक आहे, राहू दे. हे घ्या. 455 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 455, 455 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती आहे? कामात आहेत ते. ओ, लेबला ठेवा बरोबर. झालं. 455 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 480, 480, 480 रुपये कॅरेट, 480 रुपये कॅरेट. माऊली नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
आज 22 कॅरेट आहे.
ही कोणती जात आहे मिरचीची?
हे ना बलराम, बलराम.
बलराम. बापरे, सुपर माल आहे हो सेठ.
सुपर माल आहे ना.
डेट पण काय भाव गेली आज?
आज 160, 150 बस.
ही किती गेली?
160 गेले आणि चार जागा ना 150 रुपये.
160 रुपये कॅरेट. हां, अच्छा, ही 160 गेली ना. कुठले माऊली, गाव कोणता आपला?
मी होणार आहे खुंटीचा पाडा, दिंडोरी.
तालुका दिंडोरी.
हो.
धन्यवाद दादा. 160 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हलके माल काय भाव गेले?
आणखी वर 100 50 पासून आहे, 50 पासून आहे.
100 पासून, 50 पासून.
बदला 50 रुपये, चांगला सुपर माल 150 रुपये.
आणि चांगले माल 150, 150, 160. धन्यवाद.
चालेल.
भरता वांग्याचे भाव झालेले आहेत मित्रांनो आजचे. 150 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. 150 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट भरता वांगे बाजारभाव. आजचे लांबडी वांग्याचे भाव झालेले आहेत मित्रांनो. 150 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट सरासरी बाजारभाव. 150 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 150 रुपये कॅरेट. 325 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 325, 325 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 325 रुपये कॅरेट.
361 गेला ना? चांगला गेला. 361, 361 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेट व्हेरायटी कोणती आपली? निर्मल आहे का? कोणती वरद आहे का? सम्राट आहे. 361 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ओके, धन्यवाद दादा. 361. 418 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 418, 418 रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल गेलेला आहे. 418 रुपये कॅरेट, 418. 255 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 6099 व्हेरायटी, 255 रुपये वजा. 6099 व्हेरायटी, 295 55 रुपये वजा. 280 रुपये वजा अशा प्रकारची बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो. 280, 280 रुपये वजा. 280 रुपये वजा. घ्या घ्या, शेवटची जाळी राहिली, घेऊन घ्या आता. माल सुपर आहे ना आता, काय थोडाफार चालते सर्व माणसांना.